सावत्र आईचा सावत्र मुलाकडून अमानुष छळ. तू घरातून निघून जा असे म्हणत केस धरून सावत्र आईला सावत्र मुलांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना मुक्रामाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. तालुक्यातील बाऱ्हाळी नजदीक असलेल्या हिरानगर तांडा येथील विवाहित महिला उज्ज्वला बालाजी राठोड वय चौतीस वर्ष हिला तिच्या सावत्र मुलाकडून असह्य अमानुष छळ केला जात आहे, असा आरोप पीडित महिलेने जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केला आहे. पीडित महिलेचे माहेर हे मुखेड तालुक्यातील गोजे गाव आहे. तिचा विवाह हा दोन हजार एकोणीसमध्ये हिरानगर येथील बालाजी धनसिंग राठोड यांच्याशी झाला. या अगोदर बालाजी राठोड यांचा विवाह हा बिजलबाई यांच्याशी झाला होता. त्या महिलेस तीन अपत्य असून दोन मुले एक मुलगी आहे. बिजालबाई यांचा दोन हजार अठरामध्ये निधन झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये बालाजी राठोड या इसमाने गोजेगाव येथील उज्ज्वला वडजन जाधव यांच्याशी विवाह केला. विवाह झाल्यानंतर दोन वर्षांनी बालाजी राठोड यांना कोरोनाची लागण झाल्यामुळे मृत्यू झाला. बालाजी राठोड यांना पहिल्या पत्नीची दोन मुले, यापैकी संदीप बालाजी राठोड हा मागील काही दिवसांपासून तू आमच्या घरी राहू नकोस, तुझा आणि आमचा काही संबंध नाही, तू घराच्या बाहेर निघ असे म्हणत के डोक्याचे केस धरून फरफटत नेऊन भिंतीवर आपटले व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून अत्याचार करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप पीडित महिला उज्ज्वला राठोड यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केला आहे.
माझे मालक वारले तेव्हापासून मला खूप त्रास द्यायलेत माझे म, सावतर मुलं आणि ते राहू नको म्हणतात आणि हे प्रॉपर्टी आम्हाला पाहिजे, तुझं माझं बाप मेल्यानंतर तू इथं राहू नको, तुझ्या आईच्या घरला जा आणि इथं तुझं काही नाही आहे, तुझी मशीन घेऊन जा, कुठं बी शिवून खा, इथे आम्ही शिवून देणार आणि इथे राहून देणार असं म्हणतात मला माझे सावत्र मुलं. संदीप राठोड आणि घरामध्ये येतो आणि जबरदस्ती करतो आणि माझ्या तुझ्यासोबत रेप करतो आणि तुला मारहाण करतो असं म्हणून मला जबरदस्तीनं मला मग की माझे केस धरून ओढतोय आणि मला मारतोय. आणि हो, कांगणे साहेबाकडे दिले आहे, दिले आणि एन सी नाम नाव नोंदणी करून आले, पण त्यांनी अं, काही येत नाही. चार दिवस झालं येतो येतो म्हणायलेत पण येतच नाहीत आणि माझी पण तक्रार घेतच नाहीत. चार दिवसापासून मी परेशान आहे. नव्हते त्यांनी.
कोण नव्हतं?
अं, सर नव्हते मेन मेन सर हो, मोठे साहेब नव्हते.
हां, मोठे साहेब नव्हते का? तुम्ही मोठ्या साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला का?
हो, प्रयत्न केला पण नव्हते त्यांनी.
नव्हते.
उज्ज्वला बालाजी राठोड.
काय काम करता आपण?
आपण शिलाई मशीन आणि घरकाम करतो.
Jagrut Maharashtra news, Satish Waghmare, Nanded.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.